कुचका कांदा, अरे 1 रुपयाचा कढीपत्ता.
महाराष्ट्र महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडिका सेविका कर्मचाऱ्यांच्या संपावर वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा सर्व महाराष्ट्रातून अंगणवाडी सेविका कर्मचारी यांच्यामधून विरोध होताना दिसत आहे. आज कोल्हापूरमध्ये महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांचा दौरा होता. या दौऱ्यादरम्यान कोल्हापुरातील अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या सांगण्यासाठी आणि त्यांनी केलेल्या वक्तव्याचा जाब विचारण्यासाठी शासकीय विश्रामगृहाच्या दारात ठिय्या मांडला होता. यावेळी अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी मोठमोठ्या घोषणा देत अदिती तटकरे यांचा निषेध केला, तर सरकारविरोधी घोषणा देत शासकीय विश्रामगृह परिसर दणाणून सोडला. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला भोगीच्या दिवशी असे आम्हाला आमच्या मागण्यांसाठी रस्त्यावर बसावं लागत आहे, ही खूप मोठी दुर्दैवी बाब असल्याची भावना यावेळी अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली.